पुन्हा एकदा भाजपचं सरकार येणार असल्याचा दावा करण्यात आलाय. तर राज्यातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस पैकी एकोणचाळीस जागा या महायुतीला मिळणार असल्याचा दावा या सर्वेक्षणातून करण्यात आलाय. तर महाविकास आघाडीला केवळ नऊ जागांवर समाधान मानावं लागणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर दुसरीकडे देशात तिसऱ्यांदा भाजपचं सरकार येणार असल्याचा अंदाजही या सर्वेक्षणातून वर्तवण्यात आलाय. एनडीएला तीनशे सहासष्ट जागा मिळणार असल्याचा अंदाज या सर्वेतून वर्तवण्यात आलाय. तर काँग्रेसला देशभरात फक्त एकशे सहा जागा मिळणार असल्याचा दावाही या सर्वेक्षणातून करण्यात आलाय. तर इतर पक्षांना त्र्याहत्तर जागा मिळणार असल्याचं भाकीत या सर्वेक्षणातून वर्तवण्यात आलंय. नव्या सर्वेतून राज्यात लोकसभेच्या महायुतीला किती जागा मिळण्याचा अंदाज आहे आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. महायुतीला एकोणचाळीस जागा मिळतील तर महाविकास आघाडीला नऊ जागा मिळतील. एकूण जागा अठ्ठेचाळीस आहेत. तर काय आहे सर्वे पहा. पक्ष आणि आघाडी कशा जागा मिळतील. एनडीएला तीनशे सहासष्ट अवघ्या देशात आणि इंडिया आघाडीला एकशे सहा आणि अन्य म्हणजे इतर पक्षांना तीन जागा मिळणार आहेत.